नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. पुण्यातला अपघात. एका अपघातात दोन जण मृत्युमुखी पावतात आणि त्यावरून प्रचंड गोंधळ उडतो. तो अग्रवाल नावाचा व्यक्ती, त्याचा मुलगा, तो अल्पवयीन, मग कसं पोलीस वाचवायचा प्रयत्न करत होते, आमदार कसा आला, या सगळ्या विषयांची चर्चा सुरू झाली आणि पुण्यातल्या धंद्यांबाबत देखील चर्चा जोरदार सुरू झाली. वाहत्या गंगेत पुण्यातली बेदरकार वाहतूक, बेदिली आणि काय ते दारू बिरू हे सगळं सांगून आपण पण हात धुवून घेतले. या सगळ्यामध्ये काही महत्वाच्या मुद्द्यांची चर्चा आणि जे आत्ता होत आहे ते तुमच्या समोर येणं आवश्यक आहे. मी या मताचा आहे की बरोबर त्या मुलावरती कारवाई झालीच पाहिजे. तो बालन्याय त्यांनी जरा जामीन दिलेला असला आणि निबंध लिहिण्याचा शिक्षा फरमावलेली असली तरीही त्याच्यावर मायनर म्हणून नव्हे मेजर म्हणून कारवाई झालीच पाहिजे आणि झालीच पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. मुद्दा पुण्यातल्या गुन्हेगारीचा आहे, मुद्दा पुण्यातल्या बेदरकारपणे वाहन चालवण्याचा आहे, मुद्दा पुण्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या दारू पिऊन वाहन चालवण्याचा आहे. या मुद्द्यावर चर्चा होत असतानाच अचानक कुठून तरी देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्यासाठीची मोहीम सुरू होते. सोपं आहे, देवेंद्र फडणवीसांना बदनाम करणं सोपं आहे, कारण तुम्हाला चांगलं माहित आहे फडणवीसांचे पाठीराखे त्यांचे वाले हा ते कधी हात पाय धुवून त्यांच्या मागे लागणाऱ्याच्या मागे लागत नाही. हे म्हणून फडणवीसांना टार्गेट करणं खूप सोपं आहे. मग काय बिनधास्त खोटंही पसरवायचं, खोटंही द्यायचं, खोटंही सांगायचं. ते धंगेकर नावाचे एक आमदार आहेत पुण्यातले, त्या आमदारांनी एक ट्विट करून टाकलं. ते ट्विट तुम्हाला मी दाखवतोय. तीनशे चार अ लावण्यात आलेलं आहे, तीनशे चार लावण्यात आलेलं नाही. घटना कधी घडली आहे, ती बालन्यायालयात कधी गेली आहे, हे जरा नीट तपासून बघणं आवश्यक आहे. पुण्याचे होणारे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी या बाबतीत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मुरलीधर मोहोळांनी या धंगेकरांचा खोटारडेपणाच उघड पाडलाय, अर्थात त्यांनी त्यांच्या प्रतिस्पर्ध्याला उघड पाडलाय. पण प्रतिस्पर्ध्याला मोहोळ उघड पाडत असताना जे काही समोर आलंय ना ते जरा नीट तपासून बघणं आवश्यक आहे. धंगेकरांचा दावा असा आहे की तीनशे चार अ हे कलम लावलं, तीनशे चार नव्हे, आणि म्हणून त्यांनी त्या एफ आय आर ची प्रत जोडली, देवेंद्र फडणवीसांचा बाईट जोडला. मी तो तुम्हाला ट्विट दाखवतोय, ट्विटमध्ये काय लिहिलंय ते ऐकवतोय, दाखवतोय, बघा.
ऍप्लिकेशन देखील माझ्याकडे आहे. अतिशय स्पष्टपणे हा मुद्दा मांडलेला आहे आणि याला ॲडल्ट ट्रीट करा आणि हा तीनशे चार ए नाही तर हा तीनशे चारच आहे, अशा प्रकारे पोलिसांनी त्या ठिकाणी प्रेस केलं होतं.
बघितलं म्हणजे फडणवीस खोटं बोलताय, तीनशे चार अ लावलं नव्हतं. आता मी तुम्हाला बाल न्यायालयात गेलेल्या पोलिसांच्या पत्राची प्रत दाखवतो आहे, बघून घ्या. ज्या पत्रामध्ये बाल न्यायालयात त्या पोलिसांनी, येरवडा पोलिसांनी जे काही पाठवलंय एफ आय आर ची प्रत, त्यात तुम्हाला तीनशे चार अ दिसेलच दिसेल, पण तीनशे चार सुद्धा दिसेल. तारीख सुद्धा नीट बघून घ्या, तारीख सुद्धा नीट बघून घ्या. दिसली? चालना कुटन बडविले भट, उठ सूट उठ सूट उठ सूट देवेंद्र फडणवीसांच्या वरती बदनामीकारक टीका करायची आणि ती सहन केली पाहिजे असा दावा करायचा, हा जो प्रकार आहे ना तो भयंकर आहे. खोटारडेपणाचा कळस असतो. अहो त्याच दिवशी बालका न्यायालयामध्ये ती केस दाखल करताना तीनशे चार अ सुरुवातीला एफ आय आर मध्ये लिहिलं, न्यायालयात सादर करत असलेल्या रिपोर्टमध्ये तीनशे चार कलम लावल्या गेलं. एफ आय आर मध्ये लावलेली कलम आणि नंतर गेलेली कलम यात फरक असतो. एवढी साधी बुद्धी नसावी. झालं सुरू, गोंधळ सुरू, हल्लकल्लोळ माजवायचा. आणि हल्लकल्लोळ माजवताना एक गोष्ट विसरताय, मी जरा तुम्हाला एक फोटो दाखवतो, बघा तो फोटो. या फोटोत लाल वर्तुळातला व्यक्ती कोण आहे तुम्ही शोधा, आणि त्या लाल वर्तुळातल्या व्यक्तीच्या बाजूची वलयांकित व्यक्ती कोण आहे हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये नाहीये यासाठी की तुम्ही त्यांना चांगलं ओळखता. बघा ना मग या व्यक्तीचे संबंध कोणाकोणासोबत होते. मला तर हे षडयंत्र असं वाटतं की एखाद्या प्रसंगात माणूस अडकला रे अडकला किंवा त्याची त्याने काही व्यवस्था केली की त्याच्या विरोधात बोंब मारून चर्चा करायला सुरुवात करायची. असंच झालं ना घाटकोपरच्या दुर्घटनेत, असंच झालं. घाटकोपरच्या दुर्घटनेमधल्या बॅनरच्या विषयात रेल्वेला नोटीस, भाजपवर आरोप, सरकारवर आरोप करताना त्याच्या फेसबुक पेजवर त्या भावेश भिंडेंच्या, भिंड्या भिडे नाही, पुन्हा ते हलकटपणा नको, भावेश भिंडेंच्या फेसबुक पेजवर भावेश भिंडेने शिवसेना उबाठामध्ये प्रवेश केला आहे याचे फोटो दिसतायत, ते बघताय. त्यासोबत तो सावंतांच्या सोबत दिसतोय, त्याचे फोटो आहेत, ते तुम्ही बघताय. मग हा भिंडे तुमचा खास माणूस कधीपासून भाजपचा झाला? दुर्घटना घडते, लोकांचा बळी जातो, आरोप भाजपवर टाकायचा, फडणवीसांच्या वरती टाकायचा, शिंदेच्या वरती टाकायचा आणि करणारा तुमचा.
इकडे दुर्घटना घडते, दोन माणसं मरतात, फडणवीस नीट वागले नाहीत असं म्हणायचं. अरे बाबानो, एक गोष्ट साधी तपासली आहे का? एक गोष्ट साधी, ज्यावेळी मोदींनी, नितीन गडकरींनी या रस्ते अपघाताच्या कायद्यामध्ये सुधारणा करणारी विधेयक आणली होती तेव्हा संप घडवून आणले, मोर्चे घडवून आणले, रस्ता वाहतूक बंद करून टाकली, डिझेल पोचणं बंद झालं, गाड्या बंद केल्या, काय आक्रस्ताळेपणा करून याला विरोध केला गेला. आणि आता ते कायदे थांबवल्यावर पुन्हा दुर्घटना घडली की कायदेच नीट नाहीत, बघा कसं चाललंय, हेही तुम्हीच बोंबा मारणार. म्हणजे बोंबा मारणाऱ्या दोन तोंडी मांडोळांची अवस्था तरी काय जरा नीट बघा. दोन्हीकडून एक तर कायदे आणू द्यायचे नाहीत आणि दुसरी गोष्ट, बाल न्यायालयामध्ये जे कायदे आहेत त्या कायद्यानुसार शिक्षा होते. तो अपराधी बाल आहे हे त्याच्या वयाने सिद्ध होत होतं. उगाच उठसूट न्यायालयाला बडवण्याची जी प्रक्रिया चालली आहे ना ती बंद झाली पाहिजे. म्हणजे हा मुलगा किंवा त्याचा बाप उत्तम आहे, चांगले आहेत असं मला अजिबात म्हणायचं नाहीये आणि मी म्हणणार पण नाही. त्याचा फोटो बघितल्यावर तर म्हणणार पण नाही, म्हणणार पण नाही. पण न्यायालयाला बडवायचं, व्यवस्थेला बडवायचं, पोलिसांना बडवायचं, याच पोलिसांनी त्याला मेजर समजून गुन्हा दाखल केला असता येरवडा पोलिसांनी तर काय गोंधळ घातला असता? हाल्या बिमार आणि पखालीला इंजेक्शन असा सगळा उद्योग चाललाय. आजार कोणता आहे? आजार आहे पुण्यात रात्री चालू असलेले पब. आजार आहे मुताड पिऊन गाडी चालवणारी पोरं. आजार आहे वाहतुकीचे नियम न पाळता गाडी चालवणारी पोरं. आजार आहे पोरींना घेऊन गाड्या उडवत फिरणारी पोरं. आजार आहे बिघडलेली संस्कृती. आजार आहे बिघडलेलं कल्चर. आजार आहे संस्कार. याच्यावरती वार करायचं सोडून आपले संस्कार का दाखवताय फडणवीसांना टार्गेट करून? बरं, हे एकमेव उद्योग नाही आहे. राज्याचे ते माजी गृहमंत्री आलोकनाथ नंतर खरे संस्कारी हेच अनिल देशमुख, त्यांनी एक ट्विट केलाय, ते ट्विट बघून घ्या. देवेंद्र फडणवीस आम्ही तुमचा राजीनामा मागायचा नाही का? आणि खाली ती जुनी बातमी. बातमी कोणती? त्या शिवसेनेच्या आमदाराच्या पोराचा खून झाल्यानंतरची बातमी. आता आमदार शिवसेनेचा, कार्यकर्ता त्याचा, घरात बोलवलंय, लाईव्ह करताय, तुमच्या दोघांचं गुफ्तगू चाललंय आणि त्यात तो तुमचा जीव घेतो आणि जबाबदार फडणवीस, जबाबदार सरकार, जबाबदार शिंदे. असं कसं चालणार? तिथेही ते तोच घोळ आहे.
त्या प्रकरणात सुद्धा आरोप करण्यात आले. तसेच त्याचा संदर्भ देऊन अनिल देशमुख बोलतायत म्हणून सांगतो. अनिल देशमुख, आपण हे सगळं बोलताय तेव्हा एक गोष्ट लक्षात येते का? आपल्याला किती वेळेला राजीनामा मागावा लागला असता, किती वेळेला राजीनामा मागावा लागला असता? अहो, तुमच्या सरकारच्या काळात तर काय काय नाही घडलं. गाडी खालच्या कुत्र्याचं सोडा, तुम्ही तुमच्या नागरिकांची अवस्था गाडी खालच्या कुत्र्यापेक्षा बदतर करून टाकली होती. वाटेल त्याला चिरडत होतात, वाटेल त्याला मारत होतात. किती नावं सांगायची? पालघरच्या साधूंना पालघरच्या साधूंची जमावानं हत्या केली तेव्हा तुमची लाज लज्जा शरम कुठे गेली होती? नांदेडच्या साधूची चोरीसाठी हत्या झाली तेव्हा तुमची लाज लज्जा शरम कुठे गेली होती? जेव्हा केतकी चितळेला नेसत्या वस्त्रानिशी उचलून नेलं गेलं आणि तिच्या तिची साडी फेडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा तुमची लाज लज्जा शरम कुठे गेली होती? जेव्हा तुम्ही वाझेला तुमच्या सेवा दलात घेतलं आणि त्याच्याकरवी शिरकाण करायला सुरुवात केली, त्याच्याकरवी पैसे गोळा करायला सुरुवात केली तेव्हा तुमची लाज लज्जा शरम कुठे गेली होती? जेव्हा तुमचा शर्मासारखा अधिकारी लोकांच्या सुपाऱ्या घेत फिरत होता तेव्हा तुमची लाज लज्जा शरम कुठे गेली होती? जेव्हा तुम्ही राहुल कुलकर्णीला उचलून नेत होतात तेव्हा तुमची लाज लज्जा शरम कुठे गेली होती? जेव्हा तुम्ही अनंत करमुसेला अटक करत होतात आणि तुमचाच मंत्री नेऊन त्याला घरी नेऊन मारत होता तेव्हा तुमची लाज लज्जा शरम कुठे गेली होती? एवढंच काय, अजून किती किती सांगायच्या. अहो, त्या नौदलातल्या माणसाला मारलं तेव्हा तुमची लाज लज्जा शरम कुठे गेली होती? लाज लज्जा शरम काढायची असेल ना तर अनेक ठिकाणी काढता येऊ शकते अनिल देशमुख साहेब. अनिल देशमुखांनी तो संदर्भ देत आता तुमचा राजीनामा मागायचा का असं विचारलाय. अहो, तो माणूस कोणाच्या जवळचा आहे? पुन्हा फोटो बघा. तो माणूस कोणाच्या जवळचा आहे, कोणा जवळ असतो आणि कोणाच्या कृपेनं तो मोठा झालाय हे सुद्धा तपासलं पाहिजे. म्हणजे माणसं घोळ करणार तुमची आणि मग त्या घोळाचं पाप देवेंद्र फडणवीसांच्या वरती टाकायचं, त्यांना भाग पाडायचं. हे नवे उद्योग चालू आहेत, नवे उद्योग. आणि म्हणूनच या अशा अचाट उद्योग करणाऱ्या माणसांना चपराक देणं आवश्यक असतं. आणि सावधान, कोणत्या कायद्याची भाषा करताय? उद्या चुकून घडलेल्या अपघातात जर अशाच शिक्षा आणि एवढं त्रास होऊ लागला तर गाडी चालवायला ड्रायव्हर मिळणार नाही. पुण्यात गाडी चालवताना रॉंग साईड येणारे अपघाताला कारणीभूत नाहीत का? रात्री पब मध्ये दारू ढोसून गाड्या चालविणारे दुचाकी आणि चारचाकी सुद्धा अपघाताला कारणीभूत नाहीत का? फोनवर बोलत बोलत गाड्या चालविणारे अपघाताला कारणीभूत नाहीत का? कानात हेडफोनचे बोळे घालून गाड्या चालवणारे अपघाताला कारणीभूत नाहीत का? हेल्मेट घालणारच नाही म्हणणारे पुणेकर स्वतःच्या मृत्यूला कारणीभूत नाहीत का?
अहो, उद्या जर ठरलं ना की या सगळ्या शिक्षा करायच्या तर या लोकांची व्यवस्था काय करणार आहात, हा सुद्धा प्रश्न आपल्या समोर पडतो आणि त्याचाही विचार करायला हवा आणि मगच बोलायला हवं. या राजकीय टीकांच्या माध्यमातून मूळ विषयाला बगल दिली जाते आहे आणि फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे, एवढं लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.